आज आपण बॉलिवूडमधील एका वादग्रस्त पण अविस्मरणीय चित्रपटाच्या पडद्यामागील कहाणीचा सिलसिला पाहणार आहोत. तो चित्रपट म्हणजे यश चोप्रा यांचा 1981चा क्लासिक चित्रपट सिलसिला. सिलसिला हा चित्रपट फक्त एक लव्ह ट्रायंगल नव्हता, तो होता खऱ्या आयुष्यातील नात्यांची आणि भावनांची रुपेरी पडद्यावर दिलेली कबुली.
उनका दामन छोड़ दीजिए, ये मेरे बस में नहीं, और जो मेरे बस में नहीं उसे मैं कैसे कर सकती हूँ?
हा चित्रपट बनवणे हे दिग्दर्शक यश चोप्रा यांच्यासाठी किती आव्हानात्मक होते याची कल्पना करणेही कठीण आहे, कारण पडद्यावरील कथेमध्ये वास्तविक जीवनातील रोमांसचा रंग मिसळला होता. अमिताभ बच्चन आणि त्यांच्या पत्नी जया बच्चन यांच्यासोबत त्यांची मैत्रीण rekha यांचा समावेश ही त्या काळातील सर्वात मोठी आणि धाडसी कास्टिंग मानली जाते. एका मुलाखतीत यश चोप्रा यांनी स्वतः कबूल केले होते की ते नेहमीच धास्तावलेले आणि घाबरलेले असायचे. त्यांनी म्हटले होते, मी नेहमीच घाबरलेला असायचो, कारण वास्तविक जीवन पडद्यावरील जीवनात येत होते. त्यांच्यासाठी हे फक्त दिग्दर्शन नव्हते, तर वास्तविक जीवनातील गुंतागुंतीचे नाते मोठ्या पडद्यावर संतुलितपणे साकारण्याची नाजूक कलाकारी होती.
वहमो गुमान से दूर दूर, यकीन की हद के पास पास, दिल को भरम ये हो गया उनको हमसे प्यार है.
सुरुवातीला या चित्रपटामध्ये स्मिता पाटील आणि परवीन बाबी काम करणार होत्या, पण अचानक आजारी पडल्यामुळे परवीन बाबी चित्रपटातून बाहेर पडल्या आणि त्यानंतर चित्रपटात प्रवेश झाला रेखाचा. rekha मुख्य भूमिकेत आल्यावर यश चोप्रा यांना वाटले की जर rekha ही भूमिका साकारत असेल तर पत्नीची भूमिका जया बच्चन यांनीच करावी. आता खूप जणांना माहीत नसेल, पण या कथेत एका विशेष व्यक्तीचा उल्लेख अपरिहार्य आहे. ती व्यक्ती म्हणजे सुपरस्टार संजीव कुमार. संजीव कुमार आणि जया बच्चन यांनी यापूर्वी अनामिका आणि शोलेमध्ये एकत्र काम केले होते आणि त्यांचे संबंध खूप चांगले होते. त्यामुळे यश चोप्रा यांनी संजीव कुमार यांनाच जया बच्चन यांना चित्रपटासाठी गळ घालण्याची विनंती केली. जया बच्चन यांनी मात्र ही भूमिका स्वीकारताना एक खास अटही ठेवली होती, माझे काम सेटवर असो वा नसो, मी सेटवर नेहमी उपस्थित राहीन.
आपके चेहरे पे गुलाल कितना खिल उठा है. होली का रंग देखकर पहला प्यार क्यों याद आ जाता है.
आपका मतलब डॉक्टर साहब से है ना?
इनसे तो मैंने शादी की है.
और प्यार?
इससे पहले कि हमारी शादी की बात होती, उसकी शादी हो गई.
या कलाकारांच्या कास्टिंगबद्दल बोलताना यश चोप्रा यांनी ते किती आव्हानात्मक होते हे सांगितले होते. वास्तविक जीवनात amitabh यांचा जया यांच्याशी विवाह झालेला आणि rekha यांच्यासोबत त्यांच्या रोमॅन्सची चर्चा असल्याने या चित्रपटाची कास्टिंग खूप सनसनाटी ठरली होती. यश चोप्रा यांनी मान्य केले की शूटिंग दरम्यान काहीही होऊ शकले असते, कारण जया त्यांची पत्नी आहे आणि rekha त्यांची जवळची मैत्रीण. तीच कथा रील आणि रिअल दोन्ही जीवनात चालू होती.
संजीव कुमार यांनी चित्रपटात rekhaच्या म्हणजेच चांदनीच्या पतीची भूमिका केली होती. त्यांनी या अवघड भूमिकेला एक शांत आणि समजूतदार किनार दिली. या चित्रपटातील amitabh आणि rekha यांच्या अशक्य केमिस्ट्रीची खूप चर्चा झाली, आजही होते. चित्रपटातील amitabh यांच्या आवाजातील मैं और मेरी तन्हाई याचा विशेष उल्लेख करावा लागेल. वादग्रस्त कास्टिंग असूनही सिलसिला हा ऑलटाईम क्लासिक चित्रपट ठरला. पण त्याच वेळेला amitabh आणि rekha यांनी एकत्र काम केलेला हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला.
कल अगर न रोशनी के काफिले हुए,
प्यार के हजार दीप हैं जले हुए, देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए.
अशाच धम्माल marathi मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा. तूर्तास इतकेच.